हॅलो व्ह्युअर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. तर असं एका श्वासात बोलते ना मी, आता मला पाठ झाले ना. तर आज मी किचनमध्ये, म्हणजे किचन ब्लॉगच असणार, तर तुमचं बरोबर आहे, मी किचन ब्लॉगच करणार आहे. आज आणलं आहे मी अर्धा किलो मटण. तर मस्त मटण मिळालं, अगदी छान. त्यामुळे म्हटलं मटणाचा ब्लॉग तर झालाच पाहिजे. तसे माझे मटणाच्या खूप रेसिपीज आहेत. मटण बिर्याणी आहे, मटण रस्सा आहे, इन्स्टंट मटनचा पण एक आहे, पटकन आपण कसं मटण बनवू शकतो. पण आज मी म्हटलं नाही, जरा आज आपण ऑथेंटिक मटण बनवूया, ज्याच्यात आपण कांदा भाजून, खोबरं भाजून, तीळ खसखस घालतात ना, मग ते ऑथेंटिक मटणाचा रस्सा बनवूया असा विचार केला. म्हटलं ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची होतीच मला. मागे मी बोललेली एका ब्लॉगमध्ये की कधीतरी ऑथेंटिक मटनची रेसिपी पण शेअर करेन. तर चला मग आज आता लय वेळ खाल्ला ना, लय बोलली ना मी. चला आता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी मटन अर्धा किलो मटन घेतलं आणि ते स्वच्छ धुवून घेतलं आहे. पाणी बिलकुल नाही, तुम्ही बघू शकता. घेतलं आहे वाटण घालूया, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि अद्रक लसूणचं. हां, अर्ध वाटण घातलं आहे मी आणि मस्त चोळून घेऊया त्याला. अर्धा चमच हळद आणि अर्धा चमच मीठ घातलं आहे, कारण नंतर फोडणीच्या वेळेस जर मी चुकून मीठ घातलं तर, म्हणून मी शिजवताना मिठाचा अंदाज ठेवला आहे की अर्धा चमच. हां, तर आता छान एकजीव करून घेतलंय, म्हणजेच मॅरिनेट करून घेतलंय, म्हणजेच मिक्स करून घेतलंय. आणि आता ह्याचा कुकरचं झाकण लावणार आहे. याला फोडणी बिडणी दिलेली नाही आहे आधी, मी फोडणी नंतर देणार आहे आधी. आणि हा याच्यात पाणी नाही घालायचं आहे, त्या मटणाला पाणी सुटतं ना, त्या मटणाच्या पाण्यातच आपल्याला मटण शिजवायचं असतं. चला, सुरुवातीला थोडासा गॅस बारीक ठेवायचा, म्हणजे मटण खालून करपणार नाही. मटणाला पाणी सुटलं ना की आपोआप मग ती शिट्टी येणार, म्हणून सुरुवातीला थोडंसं बारीक ठेवते, कारण मटणाला पाणी सुटू द्या. मग 2-4 मिनिटानंतर मी फास्ट गॅस करेन आणि तोपर्यंत करूया आपण फोडणीची तयारी. तर त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते मी. चला, तर आता मी एक वाटी अर्धी वाटी घेतलं आहे खोबरं, सुक्कं खोबरं, आणि हा एक कांदा घेतला आहे छोटासा, जो भाजून घेणार आहे. गॅसजवळ मस्ती नाही करायची, म्हणून असा चिमटा वगैरे किंवा पक्कड काही वापरू शकता, नाही तर हात भाजून घ्याल आणि बोलाल अश्विनीताई बोलली होती. तर बघा कांदा आणि खोबरं कसं भाजून निघतंय बघा एकत्र.
हे बघा, खोबरं काढलंय मी, कारण खोबरं लवकर करपतं. कांदा ठेवलाय, कांदा जरा नरम पडू द्या. कांद्याची स्किन नव्हती काढली आहे, असाच ठेवलेला, कारण ती स्किन जळून निघते. आणि असा कांदा छान भाजून घ्यायचा. तर हा बघा, आता कांदा छान भाजून झालाय, मस्त काळा कुट्ट झालाय. आता कढई चढवते फोडणीसाठी. अगदी फोडणीची तयारी होईपर्यंत वाटण पण वाटून होईल ना, म्हणून कढई ठेवली. आणि मला तीळ भाजून घ्यायचे आहेत त्याच्यात मेन म्हणजे. आणि बाकीचं साहित्य जे मटेरियल आपण घालणार फोडणीत ते पण भाजून घ्यायचं आहे ना म्हणून. हे बघा, एक चम्मच तीळ घेते मी कढईत. ह्याच कढईत मी फोडणी देणार आहे. थोडेसे परतवून घेणार आहे तीळ, थोडेसे. ते उडतायत बघा कसे, कढई तापली ना. हां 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 कसे. हा, हे बघा, ह्याच्यात लगेच काढून घेतले एक चम्मच तीळ. तर आता हे खोबरं कापून घेतलंय, कांदा कापून घेतलाय, तीळ घेतलाय आणि हा अख्खा लसूण आणि अख्खा अद्रक. हे कांदा आपल्याला फोडणीला ठेवायचा आहे. अद्रक लसूण पण ह्याच्यात वाटणीला घालायचं आहे. मी स्किन नाही काढली, लसणीची स्किन काढून घ्या, मी वरवरून काढले. चल, थोडंसं पाणी घालून मी आता हे मिक्सरला फिरवून घेते. तर हे बघा, असं काळं वाटण तयार झालंय, है ना. आणि आजकाल काळं वाटण रेडीमेडसुद्धा मार्केटमध्ये मिळतं. सॉरी, मी केस दाखवते काय तर. आणि हां, धणे आणि गरम मसाले मी वाटणात नाही दाखवला आहे, कारण तो मी असं फोडणीत घालणार आहे. आणि धण्याची पावडर माझ्याकडे केलेलीच असते, मी सगळ्या पावडरी करूनच ठेवते, त्याच्यामुळे मी धण्याची पावडर वरून वापरणार आहे, म्हणून मी वाटणात गरम मसाला नाही दाखवला. तर आता मी पहिला कढईत तेल घालून घेते. असं एकच चम्मच तेल वापरलं आहे मी. आणि हे गरम मसाला म्हणजे काळी मिरी, लवंग, इलायची आणि तेजपत्ता. मग घालणार आहे फोडणीला कांदा. आणि हा बघा, आता कांदा छान परतून झालाय. आता ह्याच्यात मी एक टोमॅटो घालते. टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, गावाकडची लोकं नसली तर नाहीच घालायची, आहे की नाही. आता आपल्याकडं आहे म्हणून आपण घालतो. कोणाला टोमॅटो आवडतो पण ती दोन दोन टोमॅटो घालतात थोडंसं आंबट होण्यासाठी. आम्हाला इतका काय टोमॅटो आवडत नाही, पण आता घालायचं म्हणून घातला मी. आता छान टोमॅटो लाल झाला की हे वाटण घालायचं. बघा, तर मी मटण आहे ना मॅरिनेट करताना हळद लावली होती, तरी मी फोडणीत थोडीशी हळद घालते आता.
आणि मग घालते लाल मसाला, जो आमचा घरी बनवलेला आहे, घरचा मसाला आहे, मिक्स मसाला, मालवणी मसाला. एक चम्मच भरून घातलाय, कारण मला माहिती आहे वाटण्याच्या हिशोबाने तितका हवा. हां, आणि मी बोलली ना घरची धणे पावडर, ही धणे पावडर मी घरी वाटलेली आहे. एक चम्मच भरून ती धणे पावडर घातली. हां, हे सगळं छान परतवून घ्यायचं. वा, छान मसाल्याचा छान सुगंध आला. आता वाटण घालते, हे काळं वाटण. आता ह्याच्यात मटण मसाला घालते एक चम्मच अंदाजे. हा बघा, मसाला हळूहळू परतून होतोय मस्त. जसा जसा तो परतून होतोय ना, तसं तसं त्याला कलर येतोय छानसा, अगदी काळा आणि लाल मिक्स करून येतो जो कलर, तो ऑथेंटिक. हां, तर बघा, उगाच जास्त काही घालून हवं तसं घालून काहीतरी मटणाचं काहीतरी वेगळंच करून नाही ठेवायचं, म्हणून मी मोजकेच मसाले घातलेत. आता बघा, झालं छान मसाला सुकलाय आणि तेल पण तरी सुटते, साईडनी तेल सुटतंय मसाल्याला. आता ना मी मटण हे बघ, खोलली कुकर, 70% शिजवून घेतलेलं. आता ते वाटण मी याच्यात घालणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यातच मी पाणी घातलेलं. मसाला छान परतून झालाय, सुगंध तर इतका छान आलाय ना मसाल्याचा. आता हे कुकरमध्ये घालून पुन्हा दोन शिटी देणार आहे. म्हणून मी मटण 70%च शिजवलं होतं की वाटणात पुन्हा मटण शिजवता येईल. ओके. चला, आता मी कुकर गॅसवर चढवून घेतला. आता ह्याला झाकण लावते. सगळं मिक्स केलं व्यवस्थित. फक्त दोन शिट्ट्या फास्ट गॅसवर लावून घेणार आहे, कारण मटण ते मसाल्यात व्यवस्थित मुरावं म्हणून. का झालं मटण तयार, वरून कोथिंबीर घालायची आहे ना. तर थांबूया आता दोन शिट्ट्या होईपर्यंत. तर झाला आता माझा दोन शिट्ट्या कुकरच्या. कुकर खोलला मी. आज आमच्याकडे मच्छी फ्राय पण आहे, राणीला मच्छी घ्यायची होती म्हणून. आणि हे बघा, मस्त काळ्या वाटाण्याचं काढून दाखवते ना वाटीत. हे काय झणझणीत दिसतोय. हा हा हा, मस्त काळ्या मटणाचा कोथिंबीर टाकते. हे छान. ऑलरेडी टाकाय विसरली ना मी. माझ्याकडून नाही होणार तर अशा चुका कोणाकडून होणार? चला तर मग, झालं आता जेवण. आता माझ्या लेकाला लागली भूक. कॅमेऱ्याच्या मागूनच लगेच भूक हलवायला लागला. भूक हलवायला मी इशारा करायला लागला. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करत जाओ Ashu jitu vlogsला.